शासन आदेशाचा रिक्षाच्या चाकाखाली दिला बळी. परिवहन खात्याच्या जाचक अटीचा निषेधार्थ या रिक्षा युनियनचा संप. केंद्र सरकारच्या दिनांक 29 डिसेंबर 2016च्या अधिसूचनेनुसार परिवहन संवर्गातील रिक्षा, टॅक्सी, व्हॅन इतर वाहन परवानाधारक वाहनांना योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी योग्यता प्रमाणपत्र संपलेल्या दिनांकापासून प्रतिदिन 50 रुपये विलंब शुल्क आकारला जात आहे. सांगली जिल्ह्यात 2019-20चा महापूर असेल, कोरोना काळ असेल, या दुहेरी संकटात रिक्षा व सर्वच वाहनधारकांना अतिशय वाईट परिस्थितीतून स्वतःचा गुजारा करावा लागत होता. त्या संकटातून सरतोय ना सरतोय तोच शासनाने योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी प्रतिदिन 50 रुपये विलंब शुल्क आकाराने म्हणजे दुष्काळात 13वा महिना अशी परिस्थिती रिक्षा व इतर वाहन चालक मालकांची झाली आहे. शासनाच्या या जाचक अटींच्या निषेधार्थ सांगली जिल्ह्यात आज रिक्षा, टॅक्सी, व्हॅन सर्व चालक व मालकांनी संप पुकारला असून त्या संपाला पाठिंबा म्हणून वाळवा तालुक्यातील सर्व रिक्षा, टॅक्सी इतर चालक मालक युनियनने इस्लामपूर तहसीलदार यांना निवेदन देऊन संप पाळला. या संपादरम्यान शासनाने काढलेल्या आदेशाचा रिक्षाच्या चाकाखाली बळी दिला. यावेळी वाळवा तालुक्यात ऑटो रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष सनी खराडे, नामदेव शेवाळे, आयाज शेख, अनिल मंडले, सचिन पाटील, राजाराम पाटील, नारायण पाटील, बाळासो पाटील, सागर फल्ले, राजेंद्र बोंगे, रामभाऊ फल्ले, आबा पाटील, संजय गौरे, दिलावर तांबोळी, शशी बनसोडे, संजय माने, बालम खानजादे, निवास जाधव, संजय जाधव, प्रशांत कांबळे, शब्बीर मुंडे यांच्यासह इस्लामपूर शहरातील सर्व रिक्षा चालक मालक यावेळी उपस्थित होते.
वाळवा तालुका ऑटो रिक्षा युनियन संघटना वरून इस्लामपूर यामार्फत आम्ही शासनाला निवेदन देत आहे की रोजचा 50 रुपये रिक्षा चालकांनी जो दंड आकारणी केली आहे त्यामार्फत विचार होऊन हा दंड कमी व्हावा आणि संघटनेला पाठबळ मिळून सहकार्य करावं ही शासनाला आमची नम्रतेची विनंती आहे.
आज आम्ही तहसीलदार कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदन अशासाठी होतं, शासनाने रिक्षा नूतनीकरण करण्यासाठीचा ज्यांना लेट झाला आहे अशा लोकांना अन्यायकारक दंड इथं लावला गेला आहे. शासनाने GR काढून एक अन्यायकारक दंड आम्हाला लावला गेला आहे. तो दंड कॅन्सल व्हावा, बंद व्हावा याकरता आम्ही आज तहसीलदार कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलो होतो. मागील वर्षी शासनाने एक निर्णय घेतला की महिलांना 50% ST buses free दिल्या, 50% सवलत दिली. त्या GRपासून आज अखेर रिक्षा व्यवसाय हा पूर्णपणे मोडीत आलेला आहे. रिक्षा आम्ही आज फायनान्स करून रिक्षा विकत घेतोय. आज आमच्या हप्ते वेळेवर जात नसून त्यात आता नवीन GR शासनाने काढला आहे की प्रतिदिन 50 रुपये याप्रमाणे आम्हाला दंड लावला गेला आहे. हा दंड पूर्णपणे अन्यायकारक आहे आणि याबद्दल आज आम्ही पूर्ण वाळवा तालुका रिक्षा युनियनतर्फे संप पुकारला होता. त्या संपात सर्व रिक्षा चालक, ऑटो चालक सर्वजण सहभागी झाले होते आणि हा अन्यायकारक दंड आम्हाला रद्द व्हावा यासाठी आज आम्ही नायब तहसीलदार यांना एक निवेदन दिलं गेलं आहे आणि शासनाकडे याची पाठपुरावा करून आमचा अन्यायकारक जो दंडाविरोधात जो GR काढला आहे तो GR रद्द करावा ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाळवा तालुका रिक्षा चालक मालक संघटना उरुण इस्लामपूर यांच्या वतीने आज आम्ही शासनाला वाळवा तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे की जे काय रिक्षांच्या बाबतीत लेट पासिंगसाठी 50 रुपये प्रति दिवस दंड आकारण्याचा GR शासनाने काढलेला आहे, त्याच्या निषेधार्थ आम्ही सगळेजण आज संप पुकारलेला आहे आणि आंदोलनाला सर्व युनियनच्या मार्फत पाठिंबा दिलेला आहे. कोरोनापासून रिक्षा चालक मालकांची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. त्यांचा घर खर्च चालवणंसुद्धा आज अवघड झालेलं आहे आणि प्रतिदिन 50 रुपये दंडामुळे आज रिक्षाच्या किमतीपेक्षाही दंडाची रक्कम जास्त झालेली आहे. त्यामुळं शासनानं रिक्षा चालक मालकांना कोणतंही लाभ मिळत नाही. त्याबरोबरच जर अशी दंडाची रक्कम शासन जर आकारणार असेल तर रिक्षा चालक मालकांची प्रपंच किंवा कुटुंब त्यांची आज वाऱ्यावरती येणार आहेत, म्हणजे त्यांना वाऱ्यावर सोडल्यासारखं होणार आहे आणि त्यांची कुटुंब आज खाईत आणि जास्त लोटणार आहेत. कुटुंब हे कोरोनापासून आत्ता कुठेतरी सावरत आलेले आहेत आणि त्यातून आमचे रिक्षा चालक मालक आज गाड्या पासिंग करून घेत आहेत. पासिंगला गेल्यानंतर त्यांना सांगण्यात येतं की तुम्हाला प्रतिदिवस 50 रुपये दंड आकारण्यात येत आहे आणि आज घर प्रपंच चालवत असताना गाड्या पासिंग करून रिक्षा रस्त्यावर चालवताना काय कसरत करावी लागते ही रिक्षा चालक मालकांनाच माहीत आहे. आणि शासनानं जी ही आवाजवी 50 रुपयाची दंडाची रक्कम आकारण्याचा GR काढलेला आहे तो रद्द करावा आणि रिक्षा चालक मालक यांना त्यांनी दिलासा द्यावा आणि ह्यातून रिक्षा चालक मालकांना व्यवस्थित त्यांचं चरितार्थ चालावं यासाठी शासनानं सहकार्य करावं अशी सर्व रिक्षा चालक मालकांच्या वतीनं मी शासनाला विनंती करतो. आणि आमच्या संघटनेचा या संपामध्ये सर्वांचा सक्रिय सहभाग आहे आणि शासनानं विचार करून रिक्षा चालक मालकांना सहानुभूती दाखवावी एवढी विनंती करतो. जय हिंद, जय.
आज इथं इस्लामपूर तहसील कार्यालयासमोर सर्व रिक्षा चालक मालक जमा झालेले आहेत. हे याच कारणासाठी की त्यांनी सरकारने ज्यांना त्यांच्यावर 50 रुपये दंडाची जी दंडात्मक कारवाई केलेली आहे ती पूर्णपणे अन्यायकारक आहे. त्याला कुठलाही मागसोस सोर्स काय नाही, काय नाही. रिक्षा चालक दिवसभर उभा राहतो, 200 नाही ते 300 रुपये कमवतो आणि त्याने हे 50 रुपये दररोज दंडाप्रमाणे परवान्याची नूतनीकरण कसे पैसे भरायचे हा प्रश्न पडलेला आहे. आणि सर्व रिक्षाचालक त्या विवंचनेत आहेत. ज्यांनी परमिट रिन्यू केले आहेत किंवा थकीत आहेत त्यांना 50 रुपये दररोज दंडाप्रमाणे जवळजवळ रिक्षाच्या किमतीच्या दुप्पट दंड झालेला आहे काय काय ठिकाणी, तो भरणे त्यांना अशक्य आहे. आणि शासनाने ही जी अन्यायकारक जी घोषणा केलेली आहे ती ताबडतोब रद्द करावी व रिक्षा चालकांना थोडासा दिलासा द्यावा. बाकीच्या लोकांना तुम्ही सवलती देता, महिलांना एसटीला आरक्षण, रिक्षाला अर्ध तिकीट, पुरुषांचं 75% वर्षाच्या पुढे मोफत ST. अहो मग तुम्ही हे सगळं माफ करताय, मग आमचं 50 रुपये त्यांना आमच्यावर रोका घालायला लागलाय का? यांचं सगळ्यांचं बिल आमच्यावर पावती फाडताय का आमच्या नावावर? हे सगळं त्यांनी रद्द करावं ही आमची मागणी आहे. म्हणून आम्ही आज रिक्षा सर्व बंद ठेवून हा शासनाचा निषेध करत आहोत आणि शासनाने आता जाणीवपूर्वक विचार करावा आणि आमचा काय तो.